श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंची अशी इच्छा आहे की आम्हाला पण यूट्यूबवर यायचं आहे, चॅनेल खोलायचं आहे, पण भीती वाटते, कारण पहिल्यांदा व्हिडिओ शूटिंग कसं करायचं, नंतर एडिटिंग कसं करायचं, व्हॉइस कसा द्यायचा, असा बराच प्रश्न बऱ्याच ताईंच्या मनात आहे. आणि पहिल्यांदा कॅमेरासमोर बोलायला सगळ्यांना भीती वाटते आणि एवढं डेली व्लॉग कसे करायचे, अशा बऱ्याच माझ्याही मनात तसेच प्रश्न होते. मी आज तुम्हाला माझ्या पूर्ण चॅनेलची माहिती देणार आहे. मी पहिल्यांदा व्हिडिओ स्टार्ट केला तो कसा स्टार्ट केला आणि जवळजवळ पहिले 70 ते 80 व्हिडिओ मी बिना म्हणजे माझा चेहरा न दाखवता बनवलेले आहेत. काहीसुद्धा मला माहीत नव्हतं व्हिडिओ शूट कसा करायचा, एडिटिंग थोडीफार माहिती होती मी आणि स्वामी महाराजांच्या मला बरीच माहिती होती, त्यावरतीच मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि फक्त स्वामी महाराजांचा एक फोटो लावायचे व्हिडिओला, सुरुवातीला मी तेच केलेलं आहे आणि मी फक्त व्हॉइस दिलेला आहे. त्यावेळी माझ्याकडं म्हणजे माईकसुद्धा नव्हता, म्हणजे स्टँड तर नव्हतंच मोबाईलचं, पण माईकसुद्धा नव्हता, फक्त एक मोबाईल होता. तरीसुद्धा त्यातून मी फक्त 70 ते 75 व्हिडिओमध्ये माझं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट केलेला आहे. तुम्ही फक्त हार मानू नका, तुम्ही फक्त जिद्द ठेवा, तुम्ही सुद्धा यशस्वी होणार. फक्त मी एक टार्गेट ठेवलेलं, डेली व्हिडिओ टाकायचे. कधीतरी महिन्यातून 1 ते 2च दिवस माझे गॅप पडायचे, नाहीतर माझे व्हिडिओ डेली होते. त्यामुळं रोज व्हिडिओ टाकण्याचा मला असा फायदा झाला की यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये माझा चॅनल बसला. कारण ज्यांचे डेली व्हिडिओ असतात ना, यूट्यूब त्यांचेच व्हिडिओ पुढं पुढे पाठवत असतं. त्यामुळं मी प्रत्येक व्हिडिओत, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही डेली व्हिडिओ टाका आणि व्हिडिओचं सेटिंग पण व्यवस्थित करा. तुमचं सेटिंग व्हिडिओचं व्यवस्थित असलं आणि डेली व्हिडिओ असले ना, तर मला कोणीच थांबवू शकत नाही. यूट्यूबसुद्धा तुमचे व्हिडिओ पुढे पुढे टाकत राहतं. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी माझ्या म्हणजे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ कसा टाकला, काय टाकला ह्याची माहिती देणार आहे. त्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुम्हीसुद्धा तुमचा चेहरा न दाखवता, जास्त व्हिडिओ शूट किंवा एडिटिंग न करता, फक्त एक फोटो किंवा तुमचं फक्त थंबनेल लावूनसुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही तुमचे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम वाढवू शकता. फक्त तुमचं कंटेंट चांगलं पाहिजे आणि हे बघा, बोलायला तर सगळ्यांनाच येतं, थोडंसं तुम्ही प्रॅक्टिस करा, खरंच तुम्हीसुद्धा यशस्वी व्हाल. मी पहिल्यांदा मी पण खूप घाबरलेली, जवळजवळ 70 ते 80 व्हिडिओ मी माझा चेहरा न दाखवता केलेले आहेत. मग जेव्हा मला सक्सेस मिळालं त्याच वेळेला मी कॅमेऱ्यासमोर आले, तोपर्यंत मी आलेली नाही आहे. तुम्ही तर माझे पाठीमागचे बरेच व्हिडिओ बघितले असतील किंवा नसतील, त्या सगळ्या व्हिडिओंना, बऱ्याच व्हिडिओंना व्ह्यूज कमी आहेत, तरीसुद्धा मी हार मानली नाही. माझे मी डेली व्हिडिओ टाकत राहिले आणि तुम्ही बघताय नंतर माझ्या व्ह्यूज वाढलेले आहेत. मग ताईनो चला तर मग मी तुम्हाला माझं YT studio सांगते आणि त्याबद्दल थोडी माहिती देते.
हे माझं मोबाईलची स्क्रीन आहे. आता आपण यामध्ये YT studio open करणार आहे. YT studio open केल्यानंतर हे माझं होम पेज आहे. यानंतर आपण बघू शकता कंटेंटमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी सगळे माझे व्हिडिओ ओपन होतात. सगळ्यात पहिल्यांदा जो मी व्हिडिओ टाकलेला ना तो तुम्हाला दाखवते. आता झूम करून दिसतंय का नाही मला माहिती नाही आहे, कारण मला अजून पण एवढं व्हिडिओ एडिटिंगचं माहिती नाही आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, सगळ्यात पहिला व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हा जवळजवळ 526 जणांनी बघितलेला आणि 20 तास होते ह्याच्यावर आणि 11 सबस्क्रायबर होते ज्यावेळी मी हा पहिल्यांदा व्हिडिओ टाकलेला त्यावेळेला. आणि हा यूट्यूबनं 5600 लोकांना पाठवलेला होता. यानंतर आता लगेच दुसरा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला, बघा किती व्ह्यूज कमी आहेत. एक मी थोडं झूम करून दाखवत आहे तुम्हाला. हा अध्याय 8वा आहे. 8व्या अध्यायाला 64च व्ह्यूज होत्या आणि 2.8च वॉच टाईम होतं. आता हे बघा 9वा, 10वा, 11वा, म्हणजे किती व्ह्यूज कमी आहेत. आता यानंतर 14वा अध्याय बघा. 14व्या अध्यायाला माझ्या व्ह्यूज वाढल्या. 456 जणांनी हा चॅनल बघितलेला आहे आणि 13 तास ह्या व्हिडिओसाठी मिळाले आहेत आणि 15 सबस्क्रायबर. म्हणजे तुमच्या थोडक्यात लक्षात आलं असेल, माझा एक व्हिडिओ चालायचा, एक व्हिडिओ चालायचा नाही. आता हा 16 आणि 17 नंबरचा अध्याय आहे आणि व्हिडिओसुद्धा 16 ते 17 नंबरचा आहे. हे बघा, हा या व्हिडिओचे व्ह्यूज आणि वॉच टाईम बघा 49 आहे आणि सबस्क्रायबर 9 आहेत. हा 16वा अध्याय झाला. नंतर 17वा अध्याय पण माझा म्हणजे जास्त चांगला चालला. 2500 व्ह्यूज होत्या आणि 112 वॉच टाईम होतं, 15 सबस्क्रायबर होते. सगळे म्हणजे व्हिडिओ एकसारखेच होते, मी एकसारखा व्हॉइस दिलेला तरीसुद्धा व्ह्यूज कमी जास्त होत होत्या. यानंतर बघा 74, 105, 89 अशाच व्ह्यूज आहेत. यानंतर रोज सकाळी कशी प्रार्थना करावी, हा सुद्धा माझा व्हिडिओ चालला. हा जवळजवळ 3400 लोकांनी पाहिला आणि 158 वॉच टाईम मिळालं मला आणि 38 सबस्क्रायबर मिळाले. हे बघा, असं डेली व्हिडिओ तुम्ही जेवढे टाकाल ना तेवढे तुमचे असे सबस्क्रायबर वाढत जाणार आणि एखादा व्हिडिओ चालणार. आता माझा हा व्हिडिओ मांसाहार आणि स्वामी सेवा हा सगळ्यात माझा जास्त व्हिडिओ चालला. या व्हिडिओला 59,000 आत्ता व्ह्यूज आहेत आणि याचं वॉच टाईम तुम्ही बघू शकता, 3000 वॉच टाईम आहे. त्यावेळेला सबस्क्रायबर 589 आहेत. त्यावेळेला माझं म्हणजे 500 तरी सबस्क्रायबर होते. हे थोडेफार आत्ता वाढलेले आहेत. पण मला एकच सांगायचं आहे की तो व्हिडिओ एवढा चालला की त्यातच मला बरेच सबस्क्रायबर आणि माझं वॉच टाईम कंप्लीट होत आलं. नंतर तुम्ही बघू शकता माझ्या बऱ्याच व्हिडिओंना व्ह्यूज कमी होत्या, तरीसुद्धा मी डेली व्हिडिओ टाकायचे. अजिबात मी कुठेच हार मानली नाही. म्हणजे रोज फक्त माझं एकच असायचं की व्हिडिओ आपला काही करून गेलाच पाहिजे मला. आणि ह्या प्रत्येक व्हिडिओला मी फक्त व्हॉइस दिलेला आहे. नंतर हा सुद्धा माझा व्हिडिओ चालला, तुम्ही बघू शकता 1400 जणांनी पाहिला आहे, 75 तास मिळालेले आहेत आणि 12 सबस्क्रायबर मिळालेले आहेत. हे बघा इथपर्यंत म्हणजे हां, हे सगळे व्हिडिओंना फक्त मी फोटो वापरलेला आहे, बाकी काहीसुद्धा वापरलेला नाही, फक्त व्हॉइस दिलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक म्हणजे व्हिडिओला माझं थोडं ना थोडं सबस्क्रायबर पण वाढत होते आणि वॉच टाईम पण वाढत होतं. आणि या ठिकाणी हा मी पहिला व्हिडिओ समोर येऊन बनवलेला आहे. जवळजवळ 75 ते 76 व्हिडिओनंतर हा पहिला व्हिडिओला मी स्वतः समोर येऊन बोललेले. आणि इथून पुढे मग मी स्टार्ट केलं, माझी जरा भीती मोडली आणि मला म्हणजे थोडंफार बोलता यायला लागलं. आधी तर मला बोलता यायचंच नाही. आणि हे माझं शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ पण दाखवते. पहिला मी व्हिडिओ टाकलेला तर शॉर्ट्स व्हिडिओला पहिल्या माझ्या म्हणजे 3च सबस्क्रायबर होते. शॉर्ट्स व्हिडिओचा मला हा एक फायदा झाला की मी म्हणजे 4 ते 5च टाकलेले, पण माझे वॉच टाईम खूप कमी होतं, पण सबस्क्रायबर वाढायचं. आता या ठिकाणी पण बघा, सबस्क्रायबर असे शॉर्ट्स व्हिडिओमुळे तसे माझे बरेच वाढलेले आहेत. आता हा एक व्हिडिओ आहे, 128 वॉच टाईम झालेला आणि 21,000 लोकांनी तो बघितलेला आणि त्याच ठिकाणी 177 सबस्क्रायबर माझे वाढलेले. हे बघा, म्हणजे काहीच नव्हतं त्यावेळेला, मला असं व्हिडिओ एडिटिंग पण यायचं नाही, शूट पण करता यायचं नाही, तरीसुद्धा फोटो स्वामी महाराजांचा फोटो होता तो हे करून माझे म्हणजे वाढलेले आहेत सबस्क्रायबर आणि वॉच टाईम पण मी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला खरंच अशी मनापासून इच्छा असेल ना, हे बघा, हार मानायची नाही, आपलं काम आपण करत राहायचं, यश हे आपल्याला मिळतंच. जर डेली व्हिडिओ टाकले तर आपलं चॅनेल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसतो आणि आपल्यासुद्धा सबस्क्रायबर आणि वॉच टाईम वाढू लागतं. हा मला सगळ्यात जास्त अनुभव आलेला आहे. आता हा मी व्हिडिओ टाकलेला, पण या ठिकाणी ना माझा अजिबात सबस्क्रायबर एकसुद्धा सबस्क्रायबर नव्हता आणि वॉच टाईम तर 6 तासच होता आणि 817 व्ह्यूज होत्या. म्हणून मला ना शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला अजिबात आवडत नाही, कारण तिथं इन्कम पण खूप कमी असतो आणि वॉच टाईम पण खूप कमी असतो. फक्त सबस्क्रायबर वाढत असतात आणि सबस्क्रायबर वाढून आपल्याला काही फायदा नाही आहे, कारण जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे सगळे व्हिडिओ बघत नाहीत, आपला व्हिडिओ खूप कमी बघितला जातो. म्हणून जर तुम्हाला खरंच म्हणजे यूट्यूबवर यायचं आहे, काम करायचं आहे ना, तर तुम्ही फक्त कंटेंट चांगला निवडा, चेहरा न दाखवता तुम्हीसुद्धा यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकता.